Santosh Deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. वाल्मिक कराडसह 9 आरोपी हे तुरुंगात आहेत. तर अवादा कंपनी खंडणी प्रकरणी प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याचा देखील खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचं आता निष्पन्न झालंय. त्यामुळे वाल्मिक कराडसह इतर आरोपींचे पाय आणखी खोलात गेलेत. आवादा कंपनीला 2 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात सीआयडीनं सुदर्शन घुलेला ताब्यात घेतल्यानंतर 3 दिवस कसून चौकशी करण्यात आली. यात सुदर्शन घुले याच्या आवाजाचे नमुने घेण्यात आले असून ते तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेत. खंडणी प्रकरणात सुदर्शन घुलेचा सहभाग आढळून आल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. विशेष म्हणजे वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून ही खंडणी मागितल्याच्या संदर्भात देखील काही महत्त्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती लागल्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात सीआयडीनं अधिकृत सांगितलं नसलं तरी सूत्रांनी दुजोरा दिलाय. वाल्मिक कराड खंडणी प्रकरणात अटकेत आहे. खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात कनेक्शन असल्याचा सुरुवातीपासून सीआयडीला संशय होता. मात्र वाल्मिक कराड आणि त्याच्या वकिलांकडून हा दावा फेटाळला जात होता. अशातच आता सुदर्शन घुले यानं केलेलं स्टेटमेंट वाल्मिक कराडचं टेन्शन वाढवणार आहे. खंडणी कुठे, कशी आणि किती मागितली, यात आणखी कुणाचा सहभाग आहे का, आवादा कंपनीकडे खंडणी मागतानाचा घटनाक्रम काय, अशा प्रमुख मुद्द्यांवर सुदर्शनची चौकशी झाली. त्यामुळेच हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या सुदर्शन घुलेची 3 दिवसाची सीआयडी कोठडी ही अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. याच तपासातून खंडणी प्रकरणाचे सत्य समोर येणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Maharashtra news 24.